हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज संडे स्पेशल अंड्याची भाजी बनवणार आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं पण यामध्ये आपण 1 चम्मच जिरं ॲड करू. जिऱ्याला होऊ द्यायचा आहे आणि थोडा खडा मसाला, तेजपान आहे, कलमी आहे, छोटी विलायची आहे आणि 1 लवंग, 2 मिरे आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर बारीक कट केलेला कांदा आहे, एक मोठा कांदा घ्यायचा आहे. याला छान परतून घ्यायचा, कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे कांद्याचा. आणि असं बारीक बारीक चिरून घ्यायचं कांदा छान. कांदा परतून झाला. आता हे लसण आणि अद्रक पेस्ट आहे 1 चमच. साहित्य तुम्ही तुमच्या भाजीनुसार घेऊ शकता. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. 1 चम्मच हळद ॲड करायची आणि याला पण असं छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आणि 1 टोमॅटो आहे बारीक चिरून. आता टोमॅटोला छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. गॅस थोडा स्लो करायचा आहे, फास्ट नाही करायचा आता. टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं खिस ॲड करू, 1 ते 1.5 चम्मच, आणि धने पावडर, गरम मसाला 1 ते 1.5 चम्मच, आणि हा आहे मॅगी मसाला, तिखट आहे, तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. वेगळी काहीतरी अंड्याची भाजी. आता याला परतून घेऊ एखादा मिनिट झाला. आता मसाला परतून झाला. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू. छान असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. जाड पातळ आवडीनुसार ठेवू शकता आणि किती भाजी आहे त्यानुसार साहित्य वगैरे घेऊ शकता. हे बघा, मी एवढं एवढं जाड ठेवलं आहे आपली ग्रेव्ही, हे बघा असं. आणि आता आवडीनुसार आपण चवीनुसार मीठ ॲड करू.
याला 1 ते 2 उकळी काढून घ्यायचं आहे. आता छान तर्री आली, हे बघा, उकळी काढून घ्यायची. आता फास्ट गॅसवर आपण 2 उकळ्या काढून घ्यायच्या आणि नंतर मग अंडे सोडायचे. फास्ट गॅसवर 2 ते 3 उकळ्या काढल्या आहे. आता गॅस स्लो ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण अंड सोडू, असं हळूवारपणे सोडायचं आहे. अशा पद्धतीने मी 4 अंडे यामध्ये ॲड केले. आता थोडं याला शिजू द्यायचं आहे, नंतर हळूवारपणे पलटवायचं आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेलं आहे. आता आपण पलटवून घेऊ हळूवारपणे. हे बघा, असं हळूवारपणे पलटून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवू आपण, आणखी 1 ते 2 मिनिट पकवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहे. आता यावर आपण सांबार ॲड करू आणि असं हळूवारपणेच फिरवायचं आहे. झाले 5 मिनिटं आणखी. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे ट्राय नक्की करा रेसिपी आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाले आपली अंड्याची भाजी तयार. कधीतरी असं पण ट्राय करायचं, नेहमी नेहमी तेच.